अवयवांची गंमत. जिभेचे वजन खूप हलके असते, पण तिचा तोल सांभाळणे खूप कठीण असते. जीवन जगायचं तर पावलांप्रमाणे. प्रथम पडणाऱ्या पावलाला जराही गर्व नसतो आणि मागे पडणाऱ्या पावलाला कुठलाच कमीपणा नसतो. पाठ मजबूत ठेवावी, कारण शाबासकी किंवा धोका पाठीवरच मिळणार असतो. माणसाने घमेंडीत कधीही उडू नये, कारण एक दिवस प्रत्येकाला जमिनीवरच पाठ ठेवायची असते हे विसरू नये. सगळ्यात सुंदर नातं हे डोळ्यांचं असतं. एकत्र मिटतात, एकत्र उघडतात, एकत्र रडतात आणि एकत्र झोपतातही, पण एकमेकांना न पाहता. नातं हे हात आणि डोळ्यांप्रमाणे असावं. हाताला लागलं की डोळ्यात पाणी येतं आणि डोळ्यात पाणी आलं तर हात डोळे पुसतात. एकदा हाताने पायांना विचारले, तुझ्यावर सगळे डोके ठेवतात, तो अधिकार मला का नाही? त्यावर पाय हसून म्हणाले, यासाठी जमिनीवर असावं लागतं, हवेत नाही. दुःखात बोटं अश्रू पुसतात, तर आनंदात तीच बोटं टाळ्या वाजवतात. आपले अवयवच असे वागतात तर दुनियेकडून काय अपेक्षा ठेवायची? जगातील सुंदर जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य, पण ते एकत्र कधीच नसतात. पण जेव्हा एकत्र येतात तो क्षण सगळ्यात सुंदर आणि आनंदाचा असतो. एकदा देवाच्या पायावरची फुले गळ्यातील फुलांना म्हणाली, तुम्ही असं कोणतं पुण्य केलं म्हणून देवाच्या गळ्यात आहात? त्यावर हारातील फुले म्हणाली, त्यासाठी काळजात सुई टोचून घ्यावी लागते. कान नावाचा घातक अवयव जे ऐकतो तेच डोळ्यांना बघायला लावतो. या जगात चपलांशिवाय योग्य जोडीदार कोणीच नाही, कारण एक हरवली की दुसऱ्याचं जीवन तिथेच संपतं. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.